नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहताय krushidhan YouTube channel. मी निखिल सोम आपले सहर्ष स्वागत करतो. आपण पाहताय आपले वांगे पीक आहे, बरोबर आहे. वांगे पिकासाठी आपण यापूर्वी पण फवारणी केलेल्या आहेत. झाडाचा वाढ विकास पण चांगला होत आहे, फळा फुलाची सेटिंग चांगली होत आहे, फळ लागत आहे पिकाला आपल्या चांगलं. आणि सध्या वांग्याला दर टिकून असल्यामुळे सध्या आपल्याला खर्च करायला परवडत आहे सध्या, बरोबर आहे. तुम्ही पाहता सांग की बुवा सर्व काही नियोजन चाललं व्यवस्थितरित्या, तर वारंवार व्हिडिओ का वारंवार व्हिडिओ व्हिडिओ यासाठी की वांग्याची पिकाची तोडणी काही एक वेळेस करत नाही आपण बाकी पिकासारखे, बरोबर. वारंवार तोडणी होते, म्हणजे लईच जर पाहिलं तर दिसाड तीन दिवसाला तोडणी वांग्याची करावं लागते ना, त्याचा जर वांग्याचा काही उपयोग होत नाही आणि ते बदला म्हणून गणलं जातं परत, बरोबर आहे. मग तीन दिवसाला तोडणी झाल्यानंतर झाडातून जेवढं तुम्ही काय पहिलं अन्नद्रव्य दिलेलं आहे त्याचा तेवढं वापर करून घेतलेलं असतं त्याने, बरोबर आहे. मग त्यामुळे पिकाला वारंवार अन्नद्रव्य देणे गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या पिकाची क्वालिटी राहील, फळाची क्वालिटी राहील, झाडाला ताकद राहील आपल्या, आणि पुढं भरपूर खूप दिवस आपले उत्पादन. आज साधारणपणे वांग्या लावून माझा आज म्हणजे हा पाचवा महिना, हा चौथा महिना आणि पहिले तीन म्हणजे सात महिने झाले वांग्याचा प्लॉट लावून, बरोबर आहे. मी दिवाळीमध्ये वांगा लावलं होतं, सहा ते सात महिने आज होत आलेत, पण तरी पण वांग्याच्या प्लॉटमध्ये कुठलीही मला कमतरता नाही आहे, कुठल्याही उत्पादनात घट आलेली नाही अजून सुद्धा. आता माझं नियोजन रेग्युलरपणे चालू आहे आणि इथून पुढे पण करत राहणार आहे, बरोबर आहे. तर आपण आज काय केलं, आपण आता यापूर्वी पण याचा स्प्रे केलेला आहेच, बरोबर आहे. आपण काय केलेलं आहे, फुलभार वाढीसाठी आपण काय केलेलं आहे, पिकाला आपल्याला फवारणीमधनं हे गोल्ड बार नावाचं टॉनिक दिलेलं आहे, ते पाहू शकता, एन एस क्रॉप सायन्स आहे. त्यामध्ये आपलं काय आहे, अमिनो ॲसिड आहे, सीविड ऑर्गॅनिक घटक आणि ॲडज्युव्हंट आहे. अमिनो ॲसिड चाळीस टक्के, सीविड पाच टक्के, ऑर्गॅनिक घटक पाच टक्के आणि ॲडज्युव्हंट पन्नास टक्के, असं टोटल शंभर टक्के यामध्ये, बरोबर आहे. एक लिटरची बॉटल आहे, हे आपलं साधारणपणे आपण अडीचशे मिली ड्रीप म्हणून सोडतोय आता, बरोबर आहे. त्यामुळे असा फायदा होईल की आपल्या पिकामध्ये वाढ विकास चांगला होण्यास मदत होईल, पेशी विभाजन होईल चांगलं, मुळीचा विकास होण्यास बी मदत करेन, आपल्याला झाडा सर्वांगीण वाढ विकास करण्यास काम करेन. आणि त्यासोबत आपण काय केलंय, हे ॲमिस गोल्ड पाहू शकतो मी, हे पूर्वा कंपनीचं ॲमिस गोल्ड येतं. तर ह्याचा वापर आपण मायक्रोन्युट्रिएंट म्हणून केलेला आहे. ह्याचा वापर यासाठी केला आहे की झाडामध्ये अन्नद्रव्याची जे कमतरता ते भरून काढण्यासाठी केलेला आहे. यामध्ये काय आहे की मायक्रोन्युट्रिएंट ग्रेड दोन आहे as per Maharashtra state, iron, manganese, zinc, copper आणि बोरॉन, बरोबर, आणि मॉलिब्डेनम. हे सर्व जे घटक आहेत आपण जे पिकाला प्राथमिक अन्नद्रव्य दिलेले आहेत किंवा दुय्यम अन्नद्रव्य देतो किंवा तिसऱ्या गटातील अन्नद्रव्य देतो, तर ह्यातल्या कुठल्या ना कुठल्या गटातील अन्नद्रव्याच्या अपटेकसाठी ह्याचं काम करतं आपल्याला, बरोबर बरोबर. बोरॉन आहे जे ते फळ फळातील परागीभवनासाठी चांगलं काम करतं, मॉलिब्डेनम झालं, बाकी आयरन झालं, जर झाड तर डिफिशियन्सी भरून काढण्याचं काम करतं आपण हे मायक्रो ग्रेड दोन वापरलं. पण कधी कधी म्हणतो आपण झाडावरती पाहिजे तसं तेज दिसत नाही, झाडं सुकल्यावर दिसतात, झाडं पिवळे पडल्यात, तर कधी कधी काय होऊ शकतं, तर ह्यामध्ये एका ना एका अन्नद्रव्याची कमतरता, तर रेग्युलरमध्ये आपल्या पिकाला आपण हे दिलं पाहिजे, जेणेकरून पिकामध्ये आपल्याला चांगला रिझल्ट येईल आपल्याला, बरोबर आहे, बरोबर आहे. तर मग आपल्या साधारणपणे ते आपल्याला एक दोनशे ते अडीचशे ग्रॅम आणि हे अडीचशे मिली आपल्याला माय हे गोल्ड बार आणि सोबत आपलं बारा एकसष्ट, बारा एकसष्ट सर्वांच्या परिचयाचं आहे, बरोबर. तर ते साधारणपणे एक किलो असे तिन्हीच एकत्र मिश्रण करून आपण ड्रीप म्हणून सोडतो सध्या. आपल्या अर्धा एच पीची मोटर चालू आहे, तुम्ही पाहू शकता खाली ते मोटरचं कनेक्शन आहे, डायरेक्ट इकडे जोडले आपण मेन लाईनला, तर लाईटच्या माध्यमातून आपली चालू जाणं पाणी पिकाला. तर यामुळे पिकाचा वाढ विकास चांगला होईल, फुटवा होईल, काळोखी होईल पिकाला, आपल्याला फुलभार चांगला लागेल, फुलगळ कमी होईल. असं एकंदरीत सर्वांगीण वाढ विकास, फुटवा, काळोखी यासाठी सर्वांगीण एकत्रित काम करणे आपल्याला. जे आपल्याला दोन ड्रिपमधून द्यायचं होतं ते एक वेळेस आपण सगळं दिलंय. का झाडाचे बरंच आपल्याला उत्पादन चांगलं घेण्यासाठी आपल्याला ह्याचा वापर केला पाहिजे, आपण वापर केला पाहिजे आपल्याला, बरोबर आहे. तर ह्याचा आपण असा नियमित रूपाने वापर करा. आणि वांगे पिकाच नाही, तुमच्या शेतात कोणतंही पीक असू द्या, त्यात बारा एकसष्ट अमिनो ॲसिड आणि मायक्रोन्यूट्रिएंट ग्रेड दोन ह्याचा वापर तुम्ही फुलावर व्यवस्थित नक्की करा, नक्कीच तुम्हाला चांगला रिझल्ट येऊन जाईल. त्याच्यामुळे पिकाचा वाढ विकास, फुटवा, काळोखी सर्व येण्यास मदत होते चांगल्या प्रकारे, बरोबर आहे. बाकी काय शेतकरी मित्रांना काय समस्या आल्या, काय माहिती म्हणा नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.